हा, म्हणून तर आपल्याकडे माणूस मेल्यावर मागून असं करतात पा, वारा घालतात प्रेताला. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली मोकळ्या मनाने निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ. तो मडक्यावाला म्हणतो माया मागे येन कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणतो तू दिसला पाहिजे ना, म्हणला मडक्यात धुरका आला केलाय, धुरा धुराने ये पण इकडं तिकडं जाऊ नको. मग तो म्हणला भूक लागली मग भात बांधून आणला, भूक लागली मग म्हणजे काय? आला म्हणला खाऊ कुठं, आम्ही थांबतो तिथं खायन पुढं जाय. म्हणून प्रेताला इसाव्याजवळ दगड का म्हणतो ते, मग त्याच्या इकडं येणं यायचं नाही. फायनल तिसरा मुद्दा, गायक वादक कोणी जन्माला वाले माग सिस्टीवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष बचत गटाच्या बाया महिला आघाडीच्या बाया कॉलेजच्या पोरी दारुडे बिरुडे बेवडे बेवडे जुगारे बिगारे पुढारी बडारी. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. मी कीर्तनाला गेलो ना नाव नाही घेतलं. काही पोरींनी बापाच्या घरी इतक्या मजा आणल्या महाराज का जेवलेलं ताट धुवायचंच नाही, असं लुटून द्यायचं. असा नवरा मिळाला. आणि 99% पिढी बर्बाद करायचं काम आईबापांनीच केलं. काय मत आहे तुमचं? पोरं काय करत मला आता हे दहावीला कार्ट आहे, 16 वर्षाचं शिंगूर आहे, त्याला 70ची पल्सर द्यायची काय करते? ते शिकल नाही तर उलथल तिकडं. पण त्याला पल्सर 70ची, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा बूट, वरून 100 रुपये बाप देणार पेट्रोलला, ही देणार 100, ही तर लई खोडीची. ही उलटी पोराला म्हणती त्याचं ऐकू नको हे बाई 100 राहू दे, तो पहिल्यापासून तसाच आहे, त्याला मी 9वीपासून पाहते, तो जसा आहे तसाच आहे. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. या हरामीला फुकट मिळालं ना सगळं. यांना ऊत येण्याचं कारण काय आहे? या हरामीला कष्ट नाही ना काही. दहावीला गेलं म्हणजे लगेच मोटरसायकल आहे. आणि आईनं म्हणायचं आपल्याला कुठं लई आहे, आणि नाहीतरी कोणच्यासाठी कमवायचं आहे, तो तरी कुठं काय मागून मागून मागवतोय, गाडी तर मागवतोय, आणि तुम्हाला तरी कुठं आव टाकायचंय. पगाराला तर धक्का नाही तरी गाडी होतीच आपली वरच्यावर, घेऊन टाका गाडी. आणि मग ती पोरग गाडीवर कोणाला घेऊन येतं घरी, त्यानं तरी कुठं दुसरी ज्यांनी सच शिकलं नाही. नाही, याला कंट्रोल केलं पाहिजे महाराज. आपण लहान असताना आता आपण सगळे शिकलो. आपण लहान असताना जर marathi शाळा सुटली, आपण सगळे कुठे शिकलो? marathi शाळेत. शाळा जर सुटली ना अख्ख्या गावाला कळायचं शाळा सुटली, एवढी आरडायची कार्टी. आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणणार ना 2-3 दिवस सुट्टी आहे, बॉम्ब अख्ख्या गल्लीत आवाज. बरं आपण गल्लीनं पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही, एक चड्डीला आणि एक दप्तराला. दप्तराचा सुटला तरी चालन, चड्डी चिंगाट पळायची पोरं. बरं, आपल्या दप्तराची पिशवी म्हणजे काय, खताची कोण, आणि तिच्यात काय दप्तर होतं का? कवठ, बोर, चिचा. सातवीपर्यंत पाटी होती, तिला साठा नाही, नुसतं खापार. मग खापराची फोडी तो म्हणून घरचे पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुनी होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. आपण थुका लावायचंच बंद केलं, पेन्शिली खायला सुरुवात. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नव्हती, अख्खा मोकळा कार्यक्रम नवीपर्यंत काही नव्हतं महाराज. कमरेला पट्टी होते का आपल्याला? करगुट्याला लाकूड, भूक लागली का आट्टा चालवायचा आणि जेवला का आट्टा. 10 वर्षापूर्वी मुलीचं लग्न झालं ना, पोरगी नवऱ्याच्या घरी जर चालली तर पोरीची आई काय म्हणायची माहिती का? एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. पा दरिद्री. 50% पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी. फक्त पोरीचा फोन आला, चालली थोबाड वाशीत. तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना, का दुसरीची घरं बिघडी ती. ऐ ऐ, जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावरही लिहून ठेव, आज वर्षानच तुझं श्राद्ध येणार. कशावर लिही घेऊन आली, मला काय जड नाही म्हणली. जड नाही तुला कळलं ना, तिन्ही सुना आल्या. मग आली आमच्याकडं तुळशीवाली. हा, प्रस्थान कवाय म्हणते, प्रस्थान प्रस्थान कवाय. आपण म्हणलं का ज्येष्ठ महिन्यात आहे, लांबलं काय ना बाई. हो, जंबूक करी, ज्यानं बायकोच करेल नाही ना बायको, तो पोरे आहे ना महाराज, कोणाला बोलून देत नाही. बायको करू दे, अशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं नीट करीन, गपची बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ. तो तर सासरवाडीला कांदे वाट्यानं करायला गेला भाऊ, ते इकडं झिरती का? जिला सून नाही ना एकही, तिथं टकळ्याच फोडू देती नुसत्या, कोणाला बोलून देत नाही. माझ्या डोळ्या देखत आणायची, माझ्या डोळ्या देखत आणायची. अण्णा अन ग बयान, तुला अजून सुनाचा झटका माहीत नाही. वैशाखात सून आली का ज्येष्ठात तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, तुला अजून माहीत नाही. जिची थोरली सून आली तिच्या धाकट्या पोराला पाहुणे आले आणि ती म्हणते यंदा नाही, दिवाळीनंतर पाहू. का पहिलीनच एवढी जी रावली, हाताने इज्जत घालायची. संसार एवढा नेट लावून काला करायचा, काय मागच्याला घे नाही. आता हे मी 3 करतो रोज, हलक्या हाती 3 जवळ काढलं चौथे काढतो. 3 तास मग माझे नुसते माईकला लागू लागू होट सडले वारा नाही ते माईकला लागू लागू होटच गेले. नुसती होट आतून लाल लाल जर झाली, नुसते आदळून 6 तास बोलतो रोज. मग आता महापोरे म्हणणार आहे का माझ्या बापाला लय कष्ट केले? तो म्हणणार मजा आणलं त्यानं, रोज 3 गावं हिंडायचा, चांगला नादावला होता बाहेर, यांना काय केलं ना? नाही नाही महाराज, हे आपणच सावध व्हायचं, लोकांना नाही सांगायचं. आपल्या पोऱ्यानं आपली मर्यादा सोडली त्या दिवशी आपण त्याच्यातून रिटायर. काय मत आहे तुमचं? ज्या दिवशी आपल्या पोऱ्याच्या तोंडाचा वास आला ना क्वार्टरचा, त्या दिवशी कष्ट बंद बंद. का करायचे? भजन नाही करायचं, दिंडीला पंगत नाही घालायची, या नालायकांसाठी बांध करू करू जमीन वाढायच्या, नाकडे टाकू टाकू मोटरी चालवायच्या, चिंगड्या खाली घालू घालू गोण्या टाकायच्या, आपण पाणी मारून दूध विकायचं नाही, या नालायकांनी पाणी टाकून प्यायची. कायला कमवायची? काय कमवायचं काम राहिलं शिल्लक? भारीत भारी टीव्ही घ्यायचा, बायकोला भारीत भारी गजरा घ्यायचा, 1.5 किलोमीटर वास गेला पाहिजे असा बायको डोक्याचा नसला. भारी गजरा आणायचा, बायको चांगली ब्युटी पार्लरला न्यायची मस्तपैकी, मतल्या फटीत चमकी बिमकी भरून आणायची, मस्त एक हात बायकोच्या गळ्यात, मस्त मालिका पाहत बसायचं बस. पोरे म्हणला असं का केलं भाऊ? मी पेरलं एक, उतारलं दुसरं, आता मला मशागतही करायची नाही, वावरच खाट ठेवायचंय, तुला काय करायचं? ए कमीत बसायचं येड्यावानी, ए कमी बसायचं. महाराजांची भाषा नाही महाराज, अंतकाळीचे कोणी नाही. नाही हो, आपण फक्त आपल्या पुरते. एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू द्या बरं, काय बोंबलं ती बाई, काय थोबाड झोडू झोडू रडती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली मेल्यान मला काला ठुलन त्यांना काला न्यालन, आता काय माझ्या जगण्यात मजा आहे, येतेच त्यांच्या संगन. नवरा जळवतो ती आगी कवडी ती, आणि 2-4 बाया तिला माग वडी त्या, अशी दिल्ली करा बरं, जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायची, चिंगाट घरगाठील ती.